जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, जात आहे अंबा अंबिका जी बौद्ध लेणी आहे त्या लेणीला आणि त्या लेणीला जाण्यासाठी हा आहे रस्ता की तुम्ही पाहू शकता आणि पुढे गेल्यावरच तुम्ही पाहू शकता बौद्धकालीन. तर मित्रांनो, थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला हा ए एस आयने लावलेला बौद्धकालीन ज्या लेण्या आहेत तिथं अंबा अंबिका बुद्ध लेणी आणि तिसरे आहे भीमाशंकर, त्याचा बोर्ड आहे हा, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, चाललो आहोत अंबा अंबिका जी बुद्ध लेणी आहे त्या लेणीकडे आणि पाहू शकता हा तिला जाण्यासाठी असा मार्ग आहे आणि ह्या आहेत गव्हर्नमेंटने बनवलेल्या शिड्या किंवा पायऱ्या. ही आहे रेलिंग बनवलेली आणि जुन्नर तालुक्याचे सर्व काही जे बौद्ध लेणे आहेत त्या सर्व अशा सुंदर आणि कातळामध्ये सुंदर असे कोरीव काम केलेले आहे. पाहू शकता हे आहे अंबा अंबिका येथील बुद्ध लेणी. तर चला तर मग.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे अंबा अंबिका जी बौद्धकालीन लेणी आहे ते लेणीच्या पायथ्याशी आणि पाहू शकता की हा तिचा बोर्ड आहे आणि हा आहे समोरील ए एस आयचा बोर्ड.
तर मित्रांनो, ही आहे अंबा अंबिका बौद्ध लेणी. पाहू शकता निसर्गाच्या सानिध्यात आणि कातळात कोरलेलं सुंदर असं शिल्प पाहू शकता. तुम्हाला ह्या लेण्यामध्ये हे असे विहार दिसतील किंवा शून्यग्रह जे इथे कोरलेले आहेत, पाहू शकता. येथे आहे एक पाण्याची पोडी, खूप मोठी आहे अशी, पाहू शकता. हे आहे, इथे पण आहे एक पाण्याची टाकी, पाहू शकता. हे आहे शून्यग्रह किंवा एक विहार, पाहू शकता. हे पण एक लेणी आहे, पाहू शकता. एक विहार आहे किंवा शून्यग्रह. जुन्या काळात जे बौद्ध भिक्खू इथे राहत होते त्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था आहे, पाहू शकता. जुन्या काळात कोरलेली ही अंबा अंबिका येथील बुद्ध लेणी निसर्गाच्या सानिध्यात.
हा आहे इथे अजून पाण्याची टाकी. हा आहे लेणी, ही पण एक लेणी आहे. हे आहे पाण्याची टाकी, इथे पण आहे पाण्याची टाकी. ही एक आहे पाण्याची टाकी, ही पण पाण्याची टाकी आहे. आणि मित्रांनो पाहू शकता सुंदर असा हा बौद्धकालीन स्तूप किती सुंदर आहे आणि किती कोरीव काम असं केलेलं आहे. पाहू शकता जुन्या काळात ज्यांनी हा कोरलेला आहे किती उत्तम प्रतीचा कोरलेला आहे. त्याला वर हार्मिका आहे, यष्टिका आहे, पाहू शकता. सुंदर असा बौद्धकालीन बुद्धाचा स्तूप पाहू शकता. इथे पण एक पाण्याचे पुढे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आहे सुंदर असं चैत्यगृह, सुंदर असे पिलर आणि त्याच्याच आतमध्ये हे पिंपळाचे पान असलेले कमान असलेले चैत्यगृह पाहू शकता. सध्या हे चैत्यगृहामध्ये काही नाही आहे, पाहू शकता. पण याच्यावरची जी नक्षी आहे किंवा शिल्प आहे हे पिंपळाच्या कमान पिंपळाच्या पानाच्या आकारात आहे. त्याच्यात समोर हे आहेत पिलर्स, पाहू शकता. अष्टकोनी पिलर्स आहेत. अष्टांग मार्गाचा एक सिम्बॉल म्हणून हे दाखवल्यावर किंवा कोरलेलं असतं. हे आहे अंबा अंबिका येथील चैत्यगृह. त्याच्याच पुढे आल्यावर तुम्हाला भेटतं हे आहे लेणी, एक विहार, त्याच्याच वर लिहिलेला आहे एक शिलालेख. हा शिलालेख ज्याने कोणी ही लेणी कोरण्यासाठी दान किंवा मदत केली आहे त्याशी रिलेट आहे. पुढे आल्यावर अजून एक हे आहे लेणी. अंबा अंबिका हा खूप मोठा असा बौद्धकालीन लेणीचा समूह आहे, पाहू शकता मित्रांनो.
परत पुढे आल्यावर तुम्हाला अजून एक पाण्याची टाकी भेटते. येथे पाहू शकता हा जो स्तूप आहे काळाच्या ओघात हा नष्ट झालेला आहे, पण त्याचे जे अस्तित्व आहे किंवा त्याचे जे काही तुटलेला भाग आहे तो इथे तुम्ही पाहू शकता. इथे एक शिलालेख लिहिलेला आहे आणि वर एक शिलालेख लिहिलेला आहे. तो असेल ह्या जो स्तूप आहे हा स्तूप ज्याचा आहे किंवा ज्याने हा शिल्प घडवण्यासाठी किंवा हेल्प केली असेल त्याच्या रिलेटेड. हे आहे सुंदर असे पिलर्स ज्याचं कोरीव काम खूप उत्तम आहे आणि सुंदर असे नक्षी बनवले आहे, पाहू शकता. असे हे आहे अंबा अंबिका लेणी येथील ग्राउंड फ्लोअर. त्याच्याच वर पाहू शकता तुम्ही, तिथे आहे फर्स्ट फ्लोअर. वर खूप असे लेणी कोरलेले आहेत, पाहू शकता. वर पण खूप मोठा समूह आहे असा.
तर मित्रांनो पाहू शकता हा आहे अंबा अंबिका बौद्ध लेणी समूह. खूप साऱ्या अशा कातळात कोरलेल्या ह्या लेण्या, त्या लेण्यामध्ये असणाऱ्या ह्या सुंदर असा बौद्धकालीन स्तूप, बुद्ध स्तूप, नंतर पाण्याच्या टाक्या, नंतर चैत्यगृह, खूप साऱ्या अशा लेण्या कोरलेल्या आहेत, पाहू शकता मित्रांनो. आणि खूप सुंदर अशी लेण्या आहे. जुन्नर परिसरामध्ये ज्या काही लेण्या आहेत सर्व त्या खूप सुंदर आणि अशा कातळामध्ये कोरलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अंबा अंबिका येथील बौद्ध लेणी खूप सुंदर अशी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो फर्स्ट फ्लोअरला म्हणजेच वरच्या साईडला ज्या काही बौद्धकालीन लेण्या आहेत त्या. चला तर मग.
मित्रांनो हे आहे एक शेल्फ, पाहू शकता त्याचं किती विकृतीकरण करून खोडण्यात गेलेलं आहे किंवा ते नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आहे एक लेणी विहार आहे हे.
तिकडे मंदिर आहे.
हम्म.
कुठं?
तर मित्रांनो पाहू शकता ही बुद्धाची शिल्प आहे, मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीला पहा किती विकृतपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येथे मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला होता. आता हे एस आयच्या अंडर असल्यामुळं त्याचं संरक्षण आणि डोर बंद सोडण्यात आले आहेत, पाहू शकता. हा आहे फर्स्ट फ्लोअर, त्याच्या खाली आहे ग्राउंड फ्लोअर आणि हा आहे सुंदर लेणीसमोरील परिसर. याच्याच पुढे आहे अजून एक लेणी, पाहू शकता.
तर मित्रांनो जात आहे अगोदर ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या लेण्या दाखवलेल्या आहेत, ज्या की फर्स्ट फ्लोअरला कोरलेल्या आहेत त्या लेण्याकडे पाहू शकता तुम्ही. कातळात कोरलेल्या सुंदर अशा ह्या लेण्या आणि त्या लेण्याच्या ज्या वरच्या बाजूला साईडला कोरलेली अशी सुंदर अशी नक्षा आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे लेण्या आहेत कोरलेल्या. तर मित्रांनो पोहोचला फायनली शेवटच्या ज्या सेकंड फ्लोअरला लेण्या आहेत त्याजवळ. पाहू शकता सुंदर कातळात कोरलेल्या ह्या अशा लेण्या आहेत आणि या लेण्यामध्ये तुम्हाला वर एक पाण्याची पोळी दिसू शकते, पाहू शकता तुम्ही. त्याच्यावर एक कवर टाकलेला आहे पाण्याची पोळी. Then त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या अशा ह्या कातळात कोरलेल्या लेण्या आहेत ते पाहू शकता. सुंदर अशा कोरलेल्या ह्या कातळातल्या लेण्या की ज्या अंबा अंबिका हे जो बौद्धकालीन जो लेणी समूह आहे त्या लेणी समूहाच्या वरच्या साईडला आहेत. खूप साऱ्या अशा ह्या कोरलेल्या लेण्या आणि सुंदर अशा कोरलेल्या लेण्या पाहू शकता मित्रांनो तुम्ही.